तानाजी पाटील पडला पाहिजे. आता तो का पडला पाहिजे? कारण तो एकदा आला की पुन्हा आमच्या मुंडकडे बसणार आहे. मला त्या भाताराला जाहीर आव्हान आहे, भातारा प्रत्येक गावामध्ये तुला काम दाखवतो, जर काम दाखवलं तर तू इथून पुढे राजकारण सोडायला पाहिजे. म्हणजे
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
हाताच्या फोडाप्रमाणे जपलं आणि मी सुद्धा या विभागाला, या गावाला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपण्याचं काम या ठिकाणी करतोय. आम्ही कधीही या ठिकाणी कुठलंही कसलंही काम असू दे, जात पात पार्टी पक्ष कधीही बघितलं नाही, वेळकाळ बघितलं नाही. मला एखाद्या एखाद्याचं काम करायचं असेल, कुठं सांगली मिरज पुन्हा मुंबई जर असलं तर मी माझी गाडी माझं त्याल माझं चहा नाश्ता सर्व माझं. मी कधीही कोणाला बाबा तुझं काम आहे गाडीत तेल घाल, तुझं काम केलंय तुला मला जेवायला दे, पार्टी दे, कधी बाबा अमक्या अमक्याला द्यायचं जरा उष्ण पैसे दे, असला कधी धंदा कधी म्हणजे कधी केला नाही. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं प्रपंच सोयी चांगली आहे. फक्त आणि फक्त करायचं ते लोकांच्या हिताच्या दृष्टीने करायचं आहे. माझ्या ह्या विभागातला <clears throat> माणूस कुठेतरी अडला नाडला नाही पाहिजे ह्या दृष्टीनं या ठिकाणी आम्ही कामं करत आलो आणि म्हणून भरपूर कामं आणि जिथं जिथं अन्याय झाला, जिथं जिथं त्या ठिकाणी कामकाज करावं लागलं त्या त्या ठिकाणी केलं. मला या ठिकाणी सांगायला आवडत आवडल की हा जो मिरज सलगर बसमध्ये प्रसूती झाली तर खरोखर मनाला वेदना झाल्या आणि ठरवलं की आपण कुठेतरी पदाधिकारी म्हणून गेला किंवा गाव कारभारी म्हणून गेला आपण त्या लायकीचं नाही. मी सात दिवस पंचायत समिती सार्वजनिक बांधकाम विभागासमोर उपोषणला बसलो. त्यावेळेस आदरणीय स्वर्गीय वसंत बापूंची आठवण येते की बापू असतील, खंडरावान असतील, अनिलदादा आमटोन असतील, मल्लेवरचे सरपंच भंडारे काका असतील, अशी बरीचशी माणसं आम्ही उपोषण केलं. सात दिवस उपोषण केलं. सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ साहेब असताना त्यांनी सात कोटीचा निधी दिला, रस्ता कुठं जरा चांगल्या पद्धतीनं झाला. आदरणीय सुरेश भाऊंनी हा रस्ता राज्य महामार्ग एकशे त्रेपन्न केला आणि एवढा मोठा रस्ता की केला की या ठिकाणी पोटातलं पाणी सुद्धा हलणार नाही. एवढंच नव्हं तर आदरणीय सुरेश भाऊंनी या ठिकाणी आडक बेडग मार्गाचा रस्ता काम आदरणीय सुरेश भाऊंच्या माध्यमातून झालेला आहे. म्हणजे आम्ही आंदोलनं केली, लोकांना न्याय देण्याचं काम केलं, कोरोनाच्या कालावधीमध्ये का कालावधीमध्ये काम केलं. सांगलीला महापूर आला तर सलगरमधून टेम्पो भरून आम्ही साहित्य पोच केलं. सोलापूरला परवा पाऊस झाला, आदरणीय भाऊंनी सांगितलं आपा चाऱ्याची टंचाई आहे, मी माझ्या स्वतःच्या शेतातला एक एकर ऊस आम्ही कार्यकर्त्यांना तोडून चार ट्रका ऊस त्या ठिकाणी आम्ही सोलापूरला पोच केला. म्हणजे जिथं कमी आहे तिथं आम्ही हे आम्ही ब्रीदवाक्य स्वीकारलं आणि अशा पद्धतीने आम्ही कामकाज करतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्ही तर कामं मोठ्या प्रमाणामध्ये केलीच, कधी कोणाची लांडी लबाडी केली नाही, कोणाची चोरी चपाटी केली नाही. याच्याही पलीकडे जाऊन आदरणीय सुरेश भाऊंचं काम बघितलं तर फार मोठ्या प्रमाणामध्ये काम आहे. आता या कामाचा उल्लेख काय करणार नाही. या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय बघितलं तर भारतीय हॉस्पिटल जसं आहे त्या पद्धतीचं बघितलं नाही. फंड देत असताना फक्त आणि फक्त जनता हा केंद्रबिंदू मानून आदरणीय भाऊन बघितलं. मग एवढं सगळं केलं असताना आता कोणावर तर अन्याय झाला आणि कोणतर म्हणतंय म्हणून मग भावना सोडायचं का? भारतीय जनता पार्टीने जे काम केलं त्याला सोडायचं का? हा खऱ्या अर्थानं या ठिकाणी प्रश्न आहे. आज आम्ही काय काम केलं ते सांगितलं, आंदोलन काय केलं ते सांगितलं, सगळ्या गोष्टी सांगितल्या. आज पंचवीस वर्ष गाव सलगरसारखं आमच्या ताब्यात येतंय, म्हणजे कुठेतरी मी त्यांच्या पात्रतेला आहे, कुठेतरी त्यांच्या विचाराला आहे, म्हणूनच त्या ठिकाणी लोकांनी आम्हाला मताधिक्यानं या ठिकाणी निवडून देत गेली. आणि म्हणून या विभागामध्ये आम्ही भरपूर कामं केली. या विभागामध्ये स्वर्गीय वसंत बापूंच्या सहकार्यानं पंचायत समिती सदस्य झालो, सभापती झाल्या, जिल्हा परिषदला सुद्धा सदस्य म्हणून निवडून आल्या, त्यांच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कामं या विभागामध्ये केली. आता आमच्यातले काय काय बहादर उठतात की जिल्हा परिषदमध्ये केलेले काम दाखवा आणि त्या ठिकाणी काहीतरी खोटं बोलतायत. मला त्या बहादराला जाहीर आव्हान आहे, बहादरा प्रत्येक गावामध्ये तुला काम दाखवतो, जर काम दाखवलं तर तू इथून पुढे राजकारण सोडायला पाहिजे. म्हणजे उठसूट उठायचं आणि काहीतरी बोलत बसायचं. आता येऊन जाऊन त्यांनी एक पाडा चालू केलाय, ती काय सारखं सारखं तानाजी पाटायला पाहिजे कशाला? अरे सारखं सारखं तानाजी पाटायला दिला काय तुम्ही देत नाही ना, ही समोर बसले जनता मला निवडून देते आणि त्यामुळं मला कुठं कॉपी करत असला तर मग ठीक आहे ना. अरे मी राबतोय, कष्ट करतोय, मी कधी बायका पोरं बघितलं, मी मध्ये कधी घरचं काम बघितलं नाही आणि उठलं की सुटलं जनतेची सेवा करतो, निवडणूक लागले की अर्ज भरतो, लोक मला निवडून देतात आणि मी पुन्हा ताकदीनं काम करतो. तुम्हाला निवडणुकीला अर्ज भरायला नको, निवडणुका लढवायला नको आणि उगाच उठायचं आणि सारखं सारखं ह्यालाच कशाला पाहिजे म्हणायचं. आज मला सांगा, सांगोल्याचे आमदार आदरणीय गणपतराव देशमुख अकरा वेळा आमदार झाले, चेष्टा आहे का? अकरा वेळा म्हणजे महाराष्ट्रातला उच्चांक आदरणीय त्या स्वर्गीय गणपतराव देशमुखांनी केला. आज या ठिकाणी सुरेश भाऊंचं जर बघितलं तर त्यांचा जन्म पेड आहे, तालुका तासा गाव आहे, जतला आमदार झाले आणि पुन्हा इथं चार वेळा आमदार होत आहेत. म्हणजे ती कुठेतरी वेळ लोकांच्या कामाला, लोकांची कामं करतात, जनतेसाठी काय तर झटतायत म्हणून लोक त्यांना निवडून देतात. मग सारखं सारखं आमदार तुम्हीच पाहिजे हे म्हणायचं काही कारण नाही ना. आज मला सांगा, या ठिकाणी सांगितलं की आता कॅशेट घातलंय की स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष बदलणाऱ्याला. आता मला सांगा, साजूक तांदळातला ह्या जिल्ह्यातला एक माणूस सांगा कोण धुतल्या तांदळासारखा आहे, पण तुम्हाला उमेदवार दिला मग तुम्ही सुद्धा पक्ष बदललाच की. म्हणजे काय बोलावं काय. बरं आता तुमचे जे नेतृत्व करतात, तुमचे जे नेते आहेत आदरणीय सरकार, त्यांनी किती पक्ष बदलले? फक्त त्यांचा मायावती आणि वंचित पक्ष दोनच राहिले असतील आता. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी उलगडा व्हायला पाहिजे. बरं त्याच्या पलीकडे आता मला सांगा, हे घड्याळ कुठं आहे? आता सध्या युतीमध्ये आहे. बरं त्याला पाठिंबा कोणाचा आहे? विशालदादांचा आहे. त्यांना पाठिंबा कोणाचा आहे? तुतारीचा आहे. म्हणजे तुझं माझं जमाना तुझ्याशिवाय कर्मना अशी अवस्था या ठिकाणी या विभागामध्ये केली. फक्त आणि फक्त कशासाठी? तानाजी पाटलाला पडला पाहिजे. आता तो का पडला पाहिजे? कारण तो एकदा आला की पुन्हा आमच्या मुंडकडे बसणार आहे. अरे तुझ्या जरी मुंडकडे बसला तर लोकांच्या हितासाठी बसणार आहे ना. ह्याचा सुद्धा कुठेतरी विचार या ठिकाणी तुम्हाला करावा लागणार आहे. आणि म्हणून उठसूट काय तर सांगायचं अशा अशा पद्धतीचा प्रकार या ठिकाणी चालू आहे. आता काय काय भरदार म्हणतात की आमच्यावर अन्याय झाला. अरे तुझ्यावर अन्याय झाला तर तू सलगरमध्ये सांग ना, इथं बेळंगी आणि एंडोली घाटात सांगून त्याचा काय उपयोग आहे का? हा, तुझ्यावर अन्याय झाला तर सलगरमध्ये सांगायला पाहिजे. त्याने कॅशियर घेतली की आता मागासवर्गीय जमीन हडपायला. अरे मागासवर्गीय जमीन हडपायला साधं गायरांमधलं दहा बाय दहाचं जागा घेता येत नाही आणि एवढी मागासवर्गीय जमीन हडपायची एवढी सोपं आहे का? कुठंतरी आता माझा त्यात एक या ठिकाणी म्हैसाळ योजनेचा पाचवा टप्पा आहे, त्याच्यापासून एक ग्रीनफील्ड हायवे सध्या आदरणीय नितीन गडकरी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली होतोय. आणि मला वाटलं की बाबा सलगरसारख्या ठिकाणी त्या विभागामध्ये चारशे साडेचारशे एकर जमीन आहे आणि त्याच्यामध्ये एक शंभर दीडशे एकरामध्ये एम I D C व्हावी याच्यासाठी मी प्रस्ताव केला. योगायोगाने मी मंत्रालयामध्ये असताना तासगाव कोटमंकाचे रोहित पाटील आमदारांची गाठभेट झाली, तिथं थोडी चर्चा झाली आणि त्या ठिकाणी मणेराजुरी एम I D सीचा मान्यतेचा प्रस्ताव त्या ठिकाणी अंतिम टप्प्यात होता आणि ती चर्चा झाली. मलाही वाटलं चला आपल्या विभागासाठी काहीतरी करूया. माझ्या संघ लेटर पॅड कोऱ्यावर सह्या आणि शिक्का सगळं संघच असतं. मला वाटलं मी लगेच खरा खरा पत्र तयार केलं आणि त्या उद्योगमंत्र्यांच्याकडे दिलं. मलाही वाटलं त्या विभागामध्ये एखादी एम I D C झाली तर त्या ठिकाणी कुठेतरी गावाचा विकास होईल. तुम्हाला माहितीसाठी सांगतो की पूर्वी आपला कुच्ची तालुका होता, कवठेमहांकाळ तालुका साखर कारखाना झाल्यानंतर झाला. आज साखर कारखाना झाला, कवठेमहांकाळ तालुका किती मोठं शहर झालं बघा. उद्योगधंदे लहान सहान उद्योगधंद्याची निर्मिती झाली, एम I D C झाला झाली तर या विभागातल्या मुलांना युवकांना हाताला काम मिळेल, त्याच्यावरती लहान सहान कुठे उद्योग चालतील, हा त्या पाठीमागचा उद्देश होता. तुमच्या काय त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये किंवा त्या मागासवर्गीय जमिनीमध्ये एम I D C करा आमचा उद्देश नव्हता किंवा असं कुठे आम्ही त्या ठिकाणी पत्रव्यवहार नाही आमचा. आणि म्हणून उठायचं आणि मग काय तर आपलं बरं ह्याला झाली चार वर्ष निवडणूक आली की ह्यांचं एक ॲसेट निघतं, हिरवी मात्र काय बोलायचं नाही, काय भानगड नाही, काय नाही. मग असं खोटं नाटं सांगायचं, मनभेद करायचा आणि मतदारांची कुठेतरी जरा मन विचलित करायचा असा प्रकार या ठिकाणी चालू आहे. करत असताना काय तर झालं की आपण गतीत चूक करायचं निघून जायचं, असला प्रकार ह्यांचा चालू आहे. आता ह्यांचा जो प्रचार चालू आहे ना, जसे एखादा आपण ग्रामपंचायतमध्ये निवडणुका लढतो आणि वार्डा वार्डामध्ये जाताना म्हणत नाही का, तू माझा बांध कातरलास, त्या ठिकाणी मला लग्नाला सांगितलं नाहीस, मला असंच केलं तसंच केलास, अशातला प्रकार. अरे ही झेडपीची निवडणूक आहे, जिल्हा परिषद अकरा गावाची निवडणूक आहे, बत्तीस हजार मतदान आहे त्याच्यामध्ये. तुम्ही कुठं दोन चारशे मताची निवडणूक लढवत असल्यामुळे तुम्ही हे भाषा बोलताय, म्हणजे त्यांना काय काय कारण आहे किंवा काय सांगायला काय माध्यम नाही. आणि म्हणून मग उठसूट काय तर सांगायचं आणि लोकांचे मन भेद करायचा उद्योग ह्या लोकांनी केलेला आहे. पण मला खात्री आहे की या एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघातली जी सुज्ञ जनता आहे ह्याला कुठे म्हणजे कुठे सुद्धा थारा देणार नाही. सांगतो की कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये दलित वस्तीचा दोन कोटी फंड मिळाला आमदाराला, पूर्ण तालुक्याला, विधानसभा मतदारसंघाला. मी भाऊंच्याकडून फक्त सलगरला नव्वद लाख रुपये आणले. म्हणजे फंड कसा आणावा, प्रस्ताव कसा दाखल करावा, तिची जाण मला चांगल्या पद्धतीची आहे. कारण मी पंचवीस वर्ष सरपंच म्हणून कामकाज केलंय, सभापती म्हणून आम्ही मंडळी जर असल्या तर त्यांच्या बरोबरीनं आम्ही त्या ठिकाणी कामकाज केलंय, जिल्हा परिषदला कामकाज केलंय. त्यामुळे प्रस्ताव कसा दाखल करायचा, फंड कसा आणायचा, तेवढी कला आमच्यात चांगलीच आहे. आता याच्यापूर्वी आमदार आमच्या विचाराचे नव्हते, घोरपडे सरकार नव्हते, सुरेश भाऊ सुद्धा आमच्या विचाराचे नव्हते, तरी सुद्धा फंड आणून आम्ही गावामध्ये आमचा विकास केलाय. जरी सत्ता कोणाची का असेना, फंड कसा आणायचा तेवढी ताकद आणि तेवढी अक्कल मला चांगल्या पद्धतीची आहे. आणि आता तर सुरेश भाऊ आमदार आपल्या विचाराचे आहेत, त्यामुळे या विभागामध्ये सगळी कामं केली जातील. या विभागामध्ये बारीक सारीक जर बघितलं, मी विभागामध्ये बघताना या बँकेमध्ये परिसरामध्ये प्रचाराच्या निमित्तानं जात असताना वस्ती वस्ती भागातल्या रस्त्याची फार अडचण आहे. मी तुम्हाला या बेळंकी वाशातल्या सगळ्या वस्तीतल्या लोकांना, मतदारांना सांगतो की येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये तुमच्या एकही वस्ती रस्ता शिल्लक राहणार नाही, एवढं चांगलं काम करून दाखवू. त्याचा प्रस्ताव कसा दाखल करायचा, त्याच्या नोंदी कशा घालायच्या, त्याला फंड कसा आणायचा, तेवढी अक्कल मला चांगल्या पद्धतीची आहे. आणि म्हणून या विभागामधला रस्ता असेल, या विभागामधली बाकीची काही कामं असतील, कुठेही तुम्हाला शिल्लक राहणार नाही. त्याच्याही पलीकडे जाऊन वैयक्तिक घरकुल असेल, एखाद्याला जाऊन छान खान वैरण करत ज्या अशाने एकच आश्वासित करतो की बेळंकी गावामध्ये जी काही राजकीय किंवा नेतृत्वाची पोकळी निर्माण झालेली आहे त्या राजकीय नेतृत्वाची पोकळी अजिबात कुणाला भविष्यकाळात जाणवून दिली जाणार नाही. तुमच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यास तर तुम्ही काळजीच करू नका. एकही रस्ता तुमचा या ठिकाणी शिल्लक राहणार नाही. आणि नवीन नेतृत्व तयार करून या बेळंकी विभागामधलं या ठिकाणी चांगलं काम आपण करून जाऊया. जसं सलगर डेव्हलप केलंय, सलगरमध्ये विकासाची कामं केलेली आहेत, त्याच धर्तीवरती बेळंकी सुद्धा आपण करूया. आणि या बेळंकीला जो इतिहास आहे तो इतिहास जपण्याचं काम या ठिकाणी सर्वांनी करूया. फक्त मी एकच सांगतो की बेळंकी बिनधास्त राहा, तुम्हाला सलगर आणि बेळंकी हे एकच आहे एवढं मात्र तुम्हाला नक्की तुम्हाला खंड वाटून देणार एवढं मी मात्र या निमित्तानं सांगतो.